पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांना तत्काळ मदत करून अनेकांचे प्राण वाचविणाऱ्या देवदूत कामगारांच्या न्याय्य मागण्यांकडे आर्यन पंप कंपनी प्रशासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ 26 जानेवारी 2026 कुसगाव या ठिकाणी भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्यात आलं. या कामगारांकडून अत्यंत धोकादायक आणि जबाबदारीचे कामं करून घेतली जात असतानाही त्यांना योग्य वेतन, सामाजिक सुरक्षा, विमा संरक्षण, सुरक्षितता साधने, कामाचे निश्चित तास आणि कायदेशीर हक्क मिळत नाहीयेत. या अन्यायकारक परिस्थितीविरोधात भारतीय मजदूर संघानं रस्त्यावर उतरून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. या आंदोलनाचं नेतृत्व श्री बाळासाहेब भुजबळ, संघटन सचिव, भारतीय मजदूर संघ, श्री सचिन मेंगाळ, भारतीय मजदूर संघ उपाध्यक्ष, महाराष्ट्र अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ, त्याचबरोबर श्री सागर पवार, सचिव, पुणे जिल्हा, श्री उमेश विश्वाद, श्री बाळासाहेब पाटील यांनी केलंय. यावेळेस उपस्थित नेत्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की देवदूत कामगारांच्या प्रश्नांवर तत्काळ ठोस निर्णय न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल आणि ही लढाई राज्य स्तरावरती नेली जाईल. भारतीय मजदूर संघानं कंपनी व्यवस्थापन आणि संबंधित यंत्रणांना आवाहन केलं आहे की देवदूत कामगारांना वेतनवाढ, प्रलंबित प्रश्नांबाबत इत्यादी सर्व कायदेशीर लाभ आणि सामाजिक सुरक्षा तत्काळ लागू करावी, अशी ठाम मागणी करण्यात आलेली आहे. या बाबतीत त्रिपक्षीय बैठक संपन्न होऊन देवदूतमधील कामगारांना सन्मानजनक वेतनवाढ बाबतीत वरिष्ठ पातळीवर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. कामगारांच्या पत्नी आणि मुलांकरिता सध्या कार्यरत 3 लाख मेडिक्लेममध्ये समाविष्ट करण्यात येईल. सर्व कामगारांकरिता अपघाती मृत्यू विमा योजनेअंतर्गत 20 लाख रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. मागील काळातील प्रलंबितच ओव्हरटाईम वेतन लवकरच कामगारांना देण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर लेखी स्वरूपात समझोता झालेला आहे. त्यामुळे आंदोलन शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थगित करण्यात आलं असून याबाबत आर्यन पंप कंपनीनं सकारात्मक निर्णय न दिल्यास सोमवारी 2 फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन करण्याबाबतीत इशारा बाळासाहेब भुजबळ, संघटन सचिव, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश आणि सचिन मेंगाळ, उपाध्यक्ष, भारतीय मजदूर संघ आणि सागर पवार यांनी दिलेला आहे. या बैठकीत कंपनीकडून श्री द्विवेश दिवाकर, HR head, त्याचबरोबर निलेश कुडेकर, मॅनेजर, भारतीय मजदूर संघाकडून बाळासाहेब भुजबळ, संघटन सचिव, महाराष्ट्र, सचिन मेंगाळ, भारतीय मजदूर संघ उपाध्यक्ष, महाराष्ट्र अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ, सागर पवार, सचिव, पुणे, बाळासाहेब पाटील, कार्याध्यक्ष, उमेश विश्वाद, संघटन सचिव आणि तालुक्यातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते सर्वश्री आशिष ठोंबरे, शिवसेना तालुका प्रमुख उबाठा, निखिल कवीश्वर, नगरसेवक लोणावळा, धनंजय काळोखे, नगरसेवक लोणावळा, मयूर ढोरे, नगराध्यक्ष वडगाव, नवनाथ हारपुडे, पंचायत समिती उमेदवार भाऊ गुंड, भाजप तालुका अध्यक्ष सनी दळवी, नगरसेवक गायत्री रिले, नगरसेवक दीपा अगरवाल, नगरसेवक मुकेश परमार, नगरसेवक आणि आर्यन पंपचे कामगार प्रतिनिधी कामगार नितीन निकम, भूषण पाटील, आशिष सावंत, अजय ठोंबरे, कामगार आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तेज तुफान न्यूज ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पुणे.
अत्यंत अल्प वेतनावर या ठिकाणी काम करून घेतलं जात आहे. या कामगारांना कायद्यानुसार जो काही ओव्हरटाईम मिळाला पाहिजे तो ओव्हरटाईम या ठिकाणच्या कामगारांना मिळत नाही. गेल्या कित्येक दिवसात, वर्षात मागणी करून सुद्धा मिळालेला नाही. 2023 साली कामगार आयुक्त कार्यालयासमोर आम्ही मेडिक्लेममध्ये पत्नी आणि मुलं यांना सहभागी करून घेऊ असं लेखी आश्वासन देऊन सुद्धा आर्यन कंपनीच्या व्यवस्थापनाने ते पूर्ण केलेलं नाही. या ज्या गाड्या आहेत क्यूआरई व्हॅन, या पूर्ण नादुरुस्त गाड्या आहेत. या गाड्या अपघाताच्या वेळी रस्त्यावर नेणं हे नवीन अपघाताला तोंड देणं अशा या गाड्या आहेत. अनेक वेळा या गाड्या दुरुस्त करा किंवा नवीन गाड्या द्या हे सांगून सुद्धा हे आर्यन व्यवस्थापन ऐकत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या गाड्यांची दुरुस्ती केली जात नाही.
हम सब एक, हम सब एक. भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, हम सब एक, हम सब एक. पगारवाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मेडिक्लेम.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
भारतीय मजदूर संघाचा, हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. भारतीय मजदूर संघ.
आणि हळूहळू चला. तुम्ही पण थोडे पुढे या. तुम्ही पण थोडे पुढे या. तो पण थोडा पुढे घ्या. चला या, थोडे पुढे या.
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा. पगारवाढ झालीच पाहिजे, पगारवाढ झाली पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आमच्या हक्काची, पगारवाढ आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा.
कामगार एकजुटीचा. कायद्याचं पालन झालंच पाहिजे. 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 कामगार कायदे कामगार कायदे
पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे.
कायदे पाहिलेच. कामगार कायदे कामगार कायदे कामगार कायदे कामगार कायदे कामगार कायदे कामगार कायदे कायद्याचं पालन कायद्याचं पालन कायद्याचं पालन
पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे. पाळलेच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. मिळालंच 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 पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा.
या सावका सावका हळूहळू पुढे या. घोषणा देत पुढे यायचे या बाकीचे.
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा. हम सब, हम सब. पगारवाढ, पगारवाढ. कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. कायद्याचं पालन झालंच पाहिजे. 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 कायद्याचं पालन झालंच पाहिजे.
कायद्याचं पालन, कायद्याचं पालन. येथे उपस्थित सर्व कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर 26 जानेवारी भारताचं आज प्रजासत्ताकावा दिन. प्रजासत्ताक म्हणजे काय? कायद्याने मान्य झालेलं राज्य, मान्य झालेलं राष्ट्र. सकाळी सगळ्यांनी झेंडे लावले, दिल्लीमध्ये असलेली परेड बघितली आणि परेड बघता बघता अत्यंत अभिमानाने आम्हाला वाटलं भारत एक अत्यंत सशक्त राष्ट्र बनत चाललेलं आहे. आम्हाला आनंद आहे की सातत्याने आपण बघतो आहोत की देशाची प्रगती दिवसेंदिवस होतीये. त्या प्रगतीमध्ये सुद्धा हायवे असेल, रस्ते वाहतूक असेल, यांचा अत्यंत मोलाचा वाटा आहे. पण या मोलाचा वाटा असताना सुद्धा जिथं काम करणारे जे कामगार आहेत त्या कामगारांचा किमान त्यांना असलेल्या कायद्यांचं पालन हे कंपनी करणार का नाही करणार, हे कंपनीने पालन केलं पाहिजे. त्यासाठी हा आपला आजचा एक सत्याग्रह आहे. हे आंदोलन नाही, हा कुठला मोर्चा नाही, हा केवळ आपल्या मागण्यांचा सत्याग्रह आपण आज इथं करतो आहोत. खरं तर कंपनीला आपण 15 दिवसापूर्वी नोटीस दिली. आपल्या साध्या मागण्या काय आहेत? आपल्या मागण्या साध्या आहेत की कायद्याप्रमाणे बोनस हा दिला पाहिजे. आपल्याला बोनस मिळतो का? कुठे गेले कामगार? कामगारांच्या कुटुंबियांना मी बोनस भेटतो का दिवाळीच्या वेळेला? काय भेटत? तो बोनस आपल्या कायद्याप्रमाणे मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने आज सगळ्यांना अत्यावश्यक असलेली मेडिकलची गरज, आज कुठे दवाखान्यात जायचं म्हटलं तर त्या डिपॉझिट 15,000च्या खाली इथं कोणी घेत नाही. तुम्हाला कुठला काय आजार होईना किंवा न होईना, कुठले दवाखाने म्हणतात 15,000 भरा, मग पुढचं आपण बघू. ही हकीकत आहे. त्यामुळे सगळ्यांना मेडिक्लेमची योजना हे मिळाली पाहिजे. हे दुसरी आपली मागणी आहे. तिसरी आपली मागणी काय आहे? ते गेले 7-7 वर्ष आपण कंपनीकडे पगारवाढीची मागणी आपण करतो आहोत. असा कुठलाच त्यामध्ये संस्था नाही की जेणेकरून दरवर्षी त्यांच्यामध्ये काही वाढ होत नाही. ज्या पद्धतीने महागाई वाढते, ज्या पद्धतीने खर्च वाढतात, ज्या पद्धतीने जबाबदारी वाढते आणि त्या पद्धतीने जसा कामगारांचा अनुभव वाढतो त्याच पद्धतीने कामगारांची वाढ झाली पाहिजे, अशी आपली साधी मागणी आहे. 2 वर्षापूर्वी गहू काय बाजार होता आणि आज बाजार काय आहे तळेगावच्या मार्केटमध्ये कुणी पण सांगाल. असं काय होत नाही की त्या प्रायव्हेट कंपनीला गहू मिळतो 40 रुपये किलोने आणि आयर्नच्या काम करणाऱ्या लोकांना गहू मिळतो 30 रुपयाने, असं कधी होत नसतं. त्यामुळे सगळ्यांच्या बरोबर आम्हाला पगारवाढ, सन्मानजनक पगारवाढ झाली पाहिजे, ही दुसरी मागणी आहे.
खरं तर आपलं नाव आहे देवदूत. हे अपघातामध्ये काय काम करतात हे मी स्वतः बघितलं, अनुभवलेलं आहे. अनेक वेळा मुंबई पुणे रोडवरून जावं लागतं. रात्री आपलं तरी जात असतो, जात असताना स्वतः 2-3 अपघात मी हँडल केलेले आहेत. ते अपघात झालेल्या गाडीला कळत नसतं आपण थांबलो कुठं. कॉल चालू असतात, कॉल घेणार म्हणून विचारत असतो, तिथं तुम्हाला काय दिसतंय, उंच डोंगर दिसतोय का खांब दिसतोय, तर खांबावरनं अंदाज करायचा आणि लवकरात लवकर ती गाडी तिथं पोहोचवायची आणि नागरिकांना वाचवायचं. अशा शेकडो नागरिकांना ज्यांनी वाचवलं त्यांना कोण वाचवणार, यासाठी हे खरं सत्याग्रह आहे. आज कुणी पण म्हणाल की 26 जानेवारीचा दिवस आहे, 26 जानेवारीच्या दिवशी घरात बसलं पाहिजे, झेंडावंदन केलं पाहिजे. हो, नक्की आम्ही झेंडावंदन करून आलेलो आहे. आमचा फक्त मागणी अशी आहे की ज्या घटनेप्रमाणे आम्हाला गोष्टी मिळायला पाहिजेत, त्या कायद्याप्रमाणे आम्हाला हक्काच्या गोष्टी मिळायला पाहिजेत, त्या तुम्ही आम्हाला द्या. आता देवदूत जर चांगल्या कंडिशनमध्ये नसेल तर दुर्दैवाने काही घटना घडली तर या जनतेला कोण वाचवणार, ही काळजी आमच्या मनामध्ये आहे. तर काळजीपोटी आपण सगळे इथं आलेलो आहोत. जे आपण गाडी घेऊन जातो, जे आपण देवदूतच्या नावाने गाडी घेऊन फिरतो, तर गाडीची किमान कंडिशन ही बघितली पाहिजे. ती RTO असेल, एक यंत्रणा असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, ज्या त्यांनी गाडी स्वतः परीक्षण केलं पाहिजे की नागरिकांच्या सेवेसाठी आपण इथे उभा आहोत. 24 तास 365 दिवस, एक दिवस सुट्टी नाही. पण किमान गरज पडल्यावरती ती गाडी व्यवस्थित स्टार्ट झाली पाहिजे आणि गाडीचा आवश्यकता असलेली इक्विपमेंट ही उघडली गेली पाहिजे. साधी म्हणणं आपलं आहे. यात कुठली डिमांड आली? आमच्या माहितीप्रमाणे जे IRB नावाची जी कंपनी आहे, IRBचा आणि या आयर्नचा काहीतरी करार झालेला आहे. त्या करारामध्ये त्यांना काही लाखो रुपये पर मंथ मिळतात. तुम्हाला अजून 10 लाख रुपये मिळते बाबांनो, आमचं काय जात नाही, आम्हाला आनंद आहे त्यामध्ये. पण कामगारांच्या वाट्यामध्ये, कामगारांच्या हिस्सेमध्ये जेवढे पैसे आहेत ते तुम्ही देणार का नाही देणार, हे जे तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आता भुजबळ साहेबांनी निरोप आला, माननीय पोलीस अधिकारी जर इथं आहेत, पोलिसांचा आमचं काही वाद असं कारण नाही. पोलीस हे जनतेच्या सेवकच आहेत, जनते संरक्षणासाठीच आहेत. पोलिसांकडे निरोप आला की कंपनी आलेली आहे, कंपनी चर्चा करायला तयार आहे, तुम्ही चर्चा टाळू नका. आम्ही चर्चा टाळणार नाही, आंदोलन करणं आमचा हेतू नाही. पण ही चर्चा जर यशस्वी झाली नाही तर आता फक्त प्लॅन एकच काढलेला आहे बाळासाहेब भुजबळ, तर प्लॅन बी काढायला लावू नका. एवढं फक्त तुम्ही कंपनीला निरोप द्या आणि संगनमताने चांगला काहीतरी ठोस कारवाई, ठोस कृती कंपनीकडे आश्वासन घेऊन तुम्ही या. जोपर्यंत आश्वासन मिळत नाही, जोपर्यंत कृती मिळत नाही, तोपर्यंत इथला मोड एकही हलणार नाही. त्यामुळे सर्वांना मी विनंती करतो, चर्चा चालू झालेली आहे. चर्चेमध्ये चर्चा काय 2 तास, 4 तास, 8 तास का होणार नाही आज तरी. आमच्या मागण्यांवरती तुम्ही काय कारवाई केली एवढंच फक्त विचारणार.
जर सकारात्मक भूमिका असेल तर सगळे मिळून ठरवू, जर नकारात्मक भूमिका असेल तर प्लॅन क्रमांक 2 काढू. तुम्ही काय काळजी करू नका, आपल्या मनामध्ये जे आहे ते सगळं होईल. कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.